shri swami samarth. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगत आहे की दादा सांगतात की माझी पत्नी सौ माधुरी ही गेले 7 ते 8 वर्षापासून स्वामी सेवेत आहे. तिने 250पेक्षाही जास्त गुरुचरित्राचे पारायणे केले असेल आणि तेही शास्त्रोक्त पद्धतीने. तर माझी पत्नी ही स्वामींची सेवेकरी आहे आणि ती खूप मनापासून स्वामी सेवा करते. केंद्रातल्या प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक साप्ताहिक मध्ये ती तिची उपस्थित असते. आता असं तसं मी खूप धडधाकट आहे, मला कसलाही आजार नाही. पण एकदा असंच मला खूप अशक्तपणा आणि कसतरी असल्यामुळं मी दवाखान्यात तपासलं. डॉक्टरांनी मला पहिल्या वेळेस गोळ्या वगैरे दिल्या, पण तसं मला जास्त काही फरक वाटला नाही. त्याच्यानंतर माझी CT scan केली. CT scan केल्याच्यानंतर मग डॉक्टरांनी माझी CT scan केली तर त्याच्यामध्ये मला कॅन्सर असल्याचे दिसले. तर कॅन्सरही हा एका ठिकाणी नव्हता, तर तब्बल 4 ठिकाणी कॅन्सर होता. तर हे कॅन्सर हे नाव ऐकल्याच्या नंतर मी आणि माझा परिवार पूर्ण हादरून गेलो आहे, कारण हे नावच खूप भयानक आहे. तर आता असं काय करावे हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. अशा परिस्थितीत माझ्या पत्नीने मला खूप धीर दिला. ती म्हटली की तुम्हाला काहीही होणार नाही आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला काहीच होणार नाही आणि मी तुम्हाला काहीच होऊन देणार नाही, असं माझ्या पत्नीने सांगितलं. आणि त्या दिवशी मी माझ्या पत्नीसोबत केंद्रात गेलो. केंद्रात गेल्याच्यानंतर आम्ही माझी समस्या तिथं सांगितली. तर तिथं सांगितल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही डॉक्टरांचे विलाज करा आणि त्याच्याबरोबर स्वामींची सेवा देखील करा, कारण तुमच्या पत्नीने गुरुचरित्राचे इतके पारायण केलेले आहे तर तुम्हाला काहीही होणार नाही, असं त्यांनी सांगितल्याच्या नंतर मग माझं पहिलं ऑपरेशन 2013 साली झालं आणि त्याच्यानंतर माझे छोटे मोठे असे बरेचसे ऑपरेशन झाले आणि माझ्या केमोथेरपी पण चालू होती. आणि असे ती केमोथेरपी चालू असताना मला खूप त्रास होत होता, कारण ती थेरपी चालू असताना माझ्या शरीराची आग होत होती. मला खूप असंही वाटत होतं, असं वाटत होते की मला आता मरण आलेलं बरं. पण तरी देखील मी ते वेदना ते सर्व सहन करीत होतो. माझी पत्नी माझ्याबरोबर होती. असे काही दिवस गेल्याच्या नंतर मग अजून माझ्या काही केमोथेरपी होत्या, तर माझी पत्नी म्हटली की आपण दिंडोरीला जाऊन गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊया, असं तिने मला सांगितल्याच्या नंतर मग आम्ही दिंडोरीला गेलो. गुरुमाऊलींना आमची सगळी समस्या सांगितली. माऊलींनी सांगितलं की आता तुम्हाला याच्यानंतर दवाखान्यात जाण्याची गरज नाही, कारण ही तुमची शेवटचीच केमोथेरपी असेल, असं त्यांनी तिथं आम्हाला सांगितलं. आणि मग मी पुन्हा तपासणीसाठी आणि माझं काही अजून औषधोपचार असेल त्याच्यामुळे मी दवाखान्यात गेलो. तर त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की आता कदाचित तुमची शेवटची केमोथेरपी असेल, याच्यानंतर तुम्हाला दवाखान्यात येण्याचीही गरज नाही आहे.
असं म्हटल्याच्यानंतर माझं सर्व व्यवस्थित झालं आणि मी पुन्हा तपासण्यासाठी गेलो तर डॉक्टर म्हटले, आता तुम्ही कॅन्सरमुक्त झाला आहात, तुम्हाला काहीही आता इथून पुढे त्रास होणार नाही. आज याला जवळजवळ 10 ते 12 वर्ष होत आले आहे. मला आता कसलाही त्रास होत नाही. मी माझी आणि माझ्या कुटुंबियाची व्यवस्थितपणे काळजी घेऊ शकतो. माझ्या पत्नी माझ्याबरोबर होती, स्वामींचा आशीर्वाद होताच होता, पण माझ्या पत्नीने मला मृत्यूच्या दारातून वापस आणलं होतं. जसं सावित्रीने सत्यवानाला आणलं होतं तसं माझ्या पत्नीने मला आणलं होतं. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.